यार, आप सब आर्टिस्ट हो यार, ऐसी टिकट खरीदी यार यहाँ पे आने के लिए. आप लोग खुद आर्टिस्ट हो, एक बार अपने लिए तालियां बजाओ. Let's do love dose for Bengaluru.
करून काय चालू करू? तू येणार का नाही माझ्या व्लॉगमध्ये ते सांग मला. Welcome to today's vlog.
mic लावत होते मी.
Hello friends, आज आहे कर्नाटका बंद, <laughs> पण आम्ही चाललो आहोत हनी सिंगच्या व्लॉगला. बादशाह, बादशाह नाही व्हायची काय?
शी बच्ची, बादशाह आणि त्याच्यामध्ये भांडण आहे, प्लीज.
सॉरी, बादशाह त्याचा. ओके, कूल then. मग कोण
Honey Singh, yo yo Honey Singh, आयु
एवढे? पण हनी सिंगचं गाणं तर दे ना रेफरन्सला.
कुणी आणि त्याने कॉपीराईट लागेल.
ब्राउन रंग दे मुन.
ना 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 ना.
ओके, सी you guys. तुम्हाला देत राहू आम्ही बीट्स मध्ये मध्ये.
Outfit check, outfit check, outfit check. चैत्याचा outfit check. Chaitya, Chaitya, Chaitya in the house.
<laughs> Vaishnav in the house, Vaishnav in the house. हा कुठला आहे तुमचा प्रकार? बापरे, मला पण सांगायचं ना पाय वय करायला, मी पण केला असता.
<laughs> So cab यायला, कॅब ऑलरेडी आलेली असणार, पण आम्ही आहोत late as always.
पण आज आहे हा <laughs> red as usual. Yes कर. हां, आणि आज तसा कर्नाटका बंद आहे, सो माहीत नाही आमचा कॅबवाला येणार आहे की नाही. नसेल तर आम्ही आपलं टू व्हीलरवरती जाऊ, एवढा काय आहे विषय नाही.
टू व्हीलर आहे MH number प्लेटची.
हां
सो बेसिकली मी तुम्हाला कॉन्टॅक्ट देते की कर्नाटका बंद काय. सो बेळगावमध्ये इकडच्या एका म्हणजे कर्नाटकाच्या का बँगलोरच्या कर्नाटकाच्या ड्रायव्हरला काळं फासलं गेलं की तू मराठीमध्ये बोल, तू मराठीमध्ये.
हां, बस ड्रायव्हरला.
बेसिकली उनो रिवर्स झाला त्यांच्यासोबत. तर ते म्हणजे आमच्यासोबत असं होऊ शकतं, तसंच झालं त्यांच्यासोबत.
<laughs>
अँड then ते की डायरेक्ट कर्नाटका बंद, आम्हाला फोर्स का केलं?
आणि म्हणून त्यांनी डायरेक्ट कर्नाटका बंदच पाडलं.
And I was like the audacity.
<laughs>
तुम्ही आम्हाला फोर्स करताना आम्ही तेव्हा गपचूप सहन करतो सगळं तुम्ही जे आम्हाला करता, पण तुमच्यासोबत एकदा झालं, तुम्हाला the taste of your own medicine, then so तो सगळा प्रकार झाला, त्याच्यामुळे बंद आहे.
हां
तर आम्ही विचार केला जरी टू व्हीलर काढली तरी आमची आहे MH, डायरेक्ट तोंड काळं करतील,
हां, लय हाणतील बच्चे आपल्याला. <laughs> मी तुला पळवेल बच्ची, माझं तोंड काळं होऊन जाईल. ठीक आहे.
तसं पण काय फरक नाही घालणार.
Oh shit, racism, racism at its peak.
Any which way, so त्याच्यामुळे मग आम्ही कॅब वगैरे बुक केली, कारण उबर ओला काही चालत नाही. आम्ही ट्राय केलंय बुक करायचं.
हां,
काय 4 वाजलेत, हां 3:59.
बघू आता. येस,
सो 4 वाजता कॅब खाली येणार आहे. थोडं घर आवरून मग आम्ही निघणार आहोत.
बघू आता आले का.
ओके
काय काय बोलायचं आहे तुला? काय बोलायचं आहे तुला? आपण आता निघालोय घराच्या. ए, ही कुठली आदा आहे बाई? <laughs> मरमेड आहे काय तू? मरमेड.
मग
काय बोलले बच्चे तू? काय करू नको
मराठीमध्ये बोलू नको, पंजाबी में बात करो.
का ग? पंजाबी में बात करो असं नाही बच्ची, मराठी मराठी बच्ची, रिलॅक्स.
ये ना बस पुढे.
बस.
गेट गेट कितना बडा.
सो आत्ता आम्ही निघालेलो आहेत कॉन्सर्टला.
बट बंद असल्यामुळे गणपती बाप्पा आहेत आपल्यावरती, मला नाही वाटत आपल्यावरती अटॅक होईल. काय म्हणणं आहे बच्चे तुझं?
Yes.
हा,
येस.
ओके. हे झूम, ओके, नाईस, सुंदर आहे बँगलोरचा वेदर, एकदम छान आहे, छान सुंदर, एकदम मस्त. हा काय विषय इथं पाण्याचं डायरेक्ट डबकं, बाबो पाण्याचं डबकं. वाटलं नव्हतं एवढा पाऊस पडेल, पण केवढा पाऊस पडतोय, एवढा धो धो पाऊस.
एवढी खराब झाली आहे.
डायरेक्ट रस्त्यामध्ये पाणी आलेलं मगाशी, आता डायरेक्ट अर्धा रस्ता पाण्याच्या खाली.
हळू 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 हळू. थंडर मिस हो गया ना. टाइम लैप्स लगा रहे मैं तो. एक घंटे का टाइम लैप्स.
ट्रॅफिक मध्ये तर अडकलोय, पण आता काय,
किती वाजले? 8 वाजले आणि आपण
जावं तर लागणारच ना ब्रो हनी सिंगला.
4 घंटे होते ना आपण.
7 वाजताचा शो होता आणि इथंच वाजले आहेत, 6चा शो होता आणि इथंच वाजले आहेत 7:47.
3.5. 6चा शो होता. बाबू 5 स्टार.
बाबो, इथं अख्खा पाऊस पडलाय, सगळी लोक चिखलात पळतायत इकडं तिकडं. कॉन्सर्ट हनी सिंग पण आत्ताच आलाय जस्ट. बघू आता काय होतंय.
आपल्याला व्हिडिओ म्यूट कर. सगळ्याला कॉपी राईट बाबू.
लावू दे कॉपीराईट काढू आपण. काय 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 करताय?
तो पावसामध्ये डीजेइंग करतोय. आता करतो.
काय चालूच आहे व्हिडिओ.
रुक जाओ अभी, रुक जाओ.
ये कहानी है एक ऐसे सुपरस्टार की जिसने म्यूजिक इंडस्ट्री के किसी रूल को नहीं माना। सिर्फ रॉ टैलेंट और अपने देसी जिगरे से म्यूजिक की एक नई रूल बुक ही लिख दी।
साला बारिश हो रही है, बारिश में भी आ गए इस बुड्ढे को देखने। Bengaluru is crazy. अब फोन को उठाओ जी। हेलो, जितना आपकी बेटी एक मैं ही है घर, अंकल घर।
यार आप सब आर्टिस्ट हो यार, आपने ऐसी टिकट खरीदी यार यहाँ पे आने के लिए। आप लोग खुद आर्टिस्ट हो, एक बार अपने लिए तालियां बजाओ। Let's do love dose for Bengaluru.
मैं रहूं सारी रात इन the बार, दारू पीऊं लगातार, एक आधी सा पी लेते हैं, मैं तो पीऊं बोतल चार, चार बोतल वोडका, काम मेरा रोज का, ना मुझको कोई रोके और ना किसी ने रोका। Go.
People, make some noise. I want you to say yes.
ਪੁੱਤ ਜੱਟ ਦਾ ਮੰਨਦਾ ਨੀ ਹਾਂ, ਯਾਰ ਤੇਰਾ ਸੁਪਰਸਟਾਰ ਮੰਨਦਾ ਨੀ ਹਾਂ। ਤੂੰ ਮੇਰੇ ਨੇੜੇ ਨੇੜੇ ਨਹੀਂ, ਤੇਰੇ ਬਿਨ ਮੇਰਾ ਜੀ ਲੱਗਦਾ ਨਹੀਂ, ਮੁੱਕ ਚਲੀ ਜਿੰਦ ਮੇਰੀ ਦੇਰ ਨਾ ਕਰੀ। ਕਰ ਦੇਣੀ ਹੱਲ ਮੈਂ ਸਾਰੀ ਮੁਸ਼ਕਿਲ, ਰੱਖ ਯਕੀਨ ਜਸਟ ਚਿਲ, ਜਿਹੜਾ ਆਇਆ ਸਾਡੇ ਵਿੱਚ I gonna kill. ਯਾਰ ਤੇਰਾ ਸੁਪਰਸਟਾਰ ਦੇਸੀ ਕਲਾਕਾਰ, ਮੈਂ ਪੁੱਤ ਜੱਟ ਦਾ ਮੰਨਦਾ ਨੀ ਹਾਂ। ਯਾਰ ਤੇਰਾ ਸੁਪਰਸਟਾਰ ਦੇਸੀ ਕਲਾਕਾਰ, ਮੈਂ ਪੁੱਤ ਜੱਟ ਦਾ ਮੰਨਦਾ ਨੀ ਹਾਂ।